नमस्कार, मी दिलीप डुमरे, BVG agrotech private लिमिटेडकडनं आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत शेतकऱ्यांचं. आणि आज आपण आलो आहे ओझर येथे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. विनोद माझ्या शेजारी इकडं डाव्या बाजूला आहेत विनोद कवडे आणि इकडं आहेत योगेश पोखरकर. तर हे विनोद कवडे यांचं क्षेत्र आहे. विनोद सर, आपलं आत्ता साधारण एकूण क्षेत्र आपलं किती आहे शेजारी?
2.25 एकर कांद्याचं क्षेत्र आहे आत्ता.
कांद्याचं क्षेत्र आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त आता आपण तिथं जर्सी गाय वगैरे आपण तुम्ही पाळलेले आहे.
हो, 13 गाई आहेत.
13 गाय, त्यापैकी आता मग गाभण किती आहेत म्हणले?
गाभण 7 आहेत.
अच्छा. आणि त्याच्यात म्हणजे दुग्ध व्यवसाय आणि शेतीला जोडधंदा दुग्ध व्यवसाय पण आहे.
दूध देणाऱ्या 6 आहेत. शेती.
तर आपण BVGचं जे काही उत्पादन आहे ते कधीपासून वापरतोय साधारण?
गेल्या 3 वर्षापासून.
गेल्या 3 वर्षापासून. काय काय म्हणजे बेसलला आपण काय वापरतोय?
बेसलला कार्बन वापरतोय, हे आपलं काय म्हणतात प्रोम वापरतोय आणि सिलिकॉन वापरतोय.
अच्छा, हां. आता मग एकंदरीत हा किती दिवसाचा झाला आहे कांदा?
हा झालाय 2 महिन्याचा, 60 दिवसाचा कांदा झालाय.
2 महिने झाले. हा 2 महिन्याचा कांदा तुम्ही आता म्हणजे त्याला कार्बन सोडलेलंच आहे.
हो, कार्बन पण पाण्यातून दिले तिसऱ्या पाण्यावर.
हां, आणि फवारणी पहिली झालेली
पहिली एक सिनर्जी फवारणी झालेली आहे, दुसरे हो बुरशीनाशक अँट्रोकॉल त्याला जोड घेतलेली आहे आणि आता सिनर्जी आणली परत, त्याच्याबरोबर साफ पावडर घेतली.
बुरशीनाशक वगैरे घेऊन. बरं.
तर सिनर्जी शिक्षण 12वी झालेलं आहे.
आणि तुमचं शिक्षण किती पर्यंत झालं म्हणजे? बरं, पूर्ण शेती हा व्यवसाय करताय.
हो, शेती हा व्यवसाय करतो.
बरं, एक काम करू का मी आता आपण थोडंसं हा कांदा एक घेऊ का, उपटू का बघू?
हो, उपटा ना. पाणी भरले आज, त्याच्यामुळे मूळ सगळं येणार नाही ना.
आता पाणी, हो हो, मूळ जरा तुटून आलेली, परंतु
2 महिन्याचा कांदा आहे.
हा 2 महिने झालेत, आजच झालेत नाही का?
हम्म.
आज 2 महिने झालेत कांद्याला.
हां. काय वाटतं आता या सगळ्या मुळ्या जर पाहिल्या तर त्याच्यातनं काय वाटतं तुम्हाला की कार्बनचे रिझल्ट कशा का ते?
कार्बनचे रिझल्ट आहेच ना पहिल्यापासून. 2-3 वर्ष वापरतोय आपण, कार्बनचे रिझल्ट भेटलेतच आपल्याला तेवढे.
बऱ्यापैकी लांब आहे आता ही, ते खुरटून खुरटून पण आलेली
हं.
खुरटून आल्यात ना.
खुरटून आली अहो, ते ओल्यामुळे खुरटून आली, नाही तर खूप लांब मिळाली असती.
खुरटून. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 आणि या बाजूच्या 2 गेलेले आहेत,
6 7 8 9 10
हम्म.
12.
12.
12.
म्हणजे ही याच्यावरनं पण आपल्याला साईज पण निश्चित करता येईल.
हो.
साईज पण निश्चित होईल.
साईज चांगली मिळेल, त्यात काही विषय नाही. आणि पात जर बघितली तर कसं आहे बघा आता,
पात कडक आहे.
पातला कडकपणा आहे चांगला. तर सिनर्जी झालेला होता ना आधी एक.
सिनर्जी झालेला आहे एक.
आणि आता परत काय, परत एक स्प्रे घ्यायचं आहे.
परत सिनर्जीचा स्प्रे आणलाय आज.
हो हो हो.
जो वातावरणात आता टेम्परेचर वाढले त्याच्यासाठी सिनर्जीचा स्प्रे आता घेतोय मी परत.
तुम्हाला आणखीन काय काय वाटलं बाबा BVGचे उत्पादन वापरत असताना काय काय बेनिफिट काय मिळालं?
BVGचे उत्पादन वापरल्यावर बेनिफिट चांगलाच आहे. ऑर्गॅनिक प्रॉडक्ट आहे, त्याच्यामुळं रिझल्ट हा मिळतोय.
टिकवण क्षमतेच्या दृष्टीने काय जाणवतं?
टिकवण क्षमता पण मागच्या वर्षी चांगल्यापैकी होती.
टिकतोय दीर्घकाळ कांदा टिकतो.
आता हो, दीर्घकाळात कांदा टिकतोय. आपण जवळजवळ नोव्हेंबर डिसेंबरमध्ये कांदा विकलाय शेवट.
आणि 2.5 एकर गेल्या वर्षी 2.5 एकर होता का?
हो, गेल्या वर्षी पण 2.5 एकरच होता.
साधारण एकरी किती गळीत निघतोय म्हणजे किती बॅग ती?
एकरी 300 बॅगच्या आसपास गळीत निघतं.
अच्छा अच्छा, हां. म्हणजे उत्पादन वाढ
300 बॅग म्हणजे जवळजवळ 16 टनाच्या आसपास गळीत निघतंय आपलं एकरी.
एकरी. अच्छा अच्छा, हां. तर उत्पादन जर वाढतंय असं जाणवतंय का? पण उत्पादन वाढल्यामुळे प्रॉफिट मार्जिन पण वाढतंय ऑटोमॅटिकली.
हो, उत्पादन वाढतंय. हो, आता ते शेवटी बाजारभावावर डिपेंड आहे बाकीचं.
हां, बाजारभाव. पण उत्पादन वाढलं तर थोड्याफार आणखीन तो फरक पडतोय ना आणखीन तो.
हो, फरक पडणार ना.
तुम्ही काय सांगू शकता शेतकऱ्यांना बाकी आणखीन काही सल्ला किंवा काय?
बीव्हीजीची जी सिनर्जी वगैरे ही जी प्रोडक्ट आहेत, मॅजिक झालं, सिनर्जी झालं, ही प्रोडक्ट तशी खूप चांगली आहेत. मी ब्यासाठी सुद्धा आपलं मॅजिक वापरतोय.
हो ना.
हो का?
आता डेंगळे आहेत तिथं.
हो, डेंगळे पण आहेत आपले, त्याला पण आपला हाच डोस झालेला आहे जो कांद्याला घेतला आता.
हां, स्प्रे झाला आहे मॅजिकचं का व्हायचं आहे अजून?
हो, मॅजिकचा स्प्रे झाला एक, आता दुसरा स्प्रे शिल्लक आहे आपल्याकडे, तो मारणार आहे आपण.
दुसरा एक. हां हां हां, तो मार. हां, अजून काय सांगू शकता शेतकऱ्यांना काही?
शेतकऱ्यांना आता सांगण्यासारखं बरंच आहे, पण डायरेक्टली आता बोलायची सवय नसल्यामुळे आम्ही डायरेक्ट नाही बोलू शकत.
<laughs>
शेतकरी समोर आल्यावर आम्ही त्याला कसं पण समजून सांगू शकतो.
हां हां हां.
आता माझ्याबरोबर वापरणारे भरपूर आहेत. इथे एक
आता योगेश सर पण आहेत आणि
चिंतामणी पोखरकर म्हणून हा एक कस्टमर आहे तुमचा.
अच्छा, तुम्ही वापरता. या ना इकडे पुढे या. आपलं काय नाव सर?
चिंतामणी पोखरकर.
बर बर बर.
गेल्या 3 वर्षापासून तो पण माझ्याबरोबरच
आता तुम्हाला कसं काय वाटतंय?
नाही, चांगले आहेत रिझल्ट, चांगले आहेत सिनर्जीचे.
हां हां
सिनर्जीचे, कार्बनचे.
आम्ही आता मी 2-3 वर्षापासून कांद्यात ते उतरले.
हां हां.
1.5 एकर कांदे असतात आपले.
मग तुमच्या आहे ना आता ओझर परिसर जो आहे ना, म्हणजे ओझर आलं, हिवरा आलं, येंडे हिवरे, लालखंड हिवरे, तेजेवाडी, शिरोली ह्या संपूर्ण परिसरात मी जे मार्क केले ना, जिथे जिथं आपलं मटेरियल बऱ्यापैकी लोकांपर्यंत गेलेलं आहे, बऱ्यापैकी लोकांना माहिती पण झाली. त्याचे परिणाम असे आहेत ना की असती असती का होईना पण लोकांची वापरणाऱ्यांची
मानसिकता मानसिकता वाढ
मानसिकता बदलत चालली
मानसिकता पण बदलत चाललेली आहे.
म्हणजे रिझल्ट तसेच सिनर्जीला जेवढा आहे, किती उन्हाचा ताण असला, आता जे आता
आता,
काही असं.
टेम्परेचर 32 टेम्परेचर आहे, पण आपला आधी एकदा फवारणी झालेली आहे सिनर्जीची,
हो हो,
त्याच्यामुळे ही जी कांद्याची पात आहे ही कडक आहे.
त्याच्यामुळे जे का कडक आहे.
कडक आहे पात अजून.
आणि आत्ता आपली लेट, आत्ताच आपली खुरापणी झाली आहे.
आणि मेन म्हणजे आता आता खुरपणी झाली.
म्हणजे हा आवाज आहे ना, हा आवाज येणार हा.
हा,
नाही नाही, खुरपणी पण आता झाली त्या हिशोबात पण
लोकांची 1.5 महिन्यात असते तर आपली 2 महिन्यांनी खुरापणी झाली
मोडले.
2 महिन्यांनी खुरपणी घेतली या वर्षी आपण.
तरी कांदा आपल्याला मोडलेला नाही.
हा, मोडलेलं नाही, बरोबर आहे ना.
जर तशी कंडिशन असती तर पात भरपूर मोडली असती. गवत पाहिलं असतं ह्या वावरात तर तुम्ही म्हटले असते एवढं गवत व्हायची गरजच नव्हती.
बर.
मग आपली खुरापणी एका पाण्यानंतर लेट जाऊन तर सुद्धा कांदा मोडला नाही.
एक पाणी लेट केलं खुरापणीसाठी आणि त्यात पण पात मोडली गेली नाही तेवढी.
आपण कार्बन वापरले, प्रॉमचे एकरी 3 डोस, आपण 3 बॅगचा डोस,
3 बॅग दोन 4 बॅग
3 नाही 4 बॅगचा डोस झाला आपला एक.
हा 4 बॅगचा कार्बन 10 किलो घेतलं होतं आपण त्याच्यात.
कार्बन GR. हा, दाणेदार,
हा GR
कार्बन GR 10 किलो,
दाणेदारमधलं.
लिक्विड दिले बघ.
10 किलो घेतलं होतं आणि लिक्विड पण सोडलेलं आहे.
लिक्विड पण नंतर, आणि सिलिकॉन पण आपण वापरले यातच, विविधच.
हो हो हो.
आणि बाकीच्या प्रॉडक्टपेक्षा स्वस्त पण आहे आणि रिझल्ट पण चांगले आहेत.
हा ना, म्हणजे केमिकल खतं वापरण्यापेक्षा
आणि आम्ही
पेक्षा
आणि
शेतकऱ्यांना सजेस्ट पण करतोय का तुम्ही प्रॉम वापरा म्हणून.
हो बरोबर आहे, त्यामुळे तो फायदा आहेच आहे. आणि किपिंग क्वालिटी वाढते, सगळं ओव्हरऑल सगळ्याच गोष्टी मिळतात आपल्याला, उत्पादनामध्ये वाढ होती, त्यामुळे प्रॉफिट रेशो वाढतोय.
हम्म.
आता मी माझा कांदा बराचसा दिवाळीनंतर विकलेला आहे, तेव्हापर्यंत कांदा चांगला टिकलेला आहे.
हा ना. अरे आम्ही आत्ता गेलो होतो ना, तर तिथे एक विठ्ठल बाळसराफ म्हणून आहेत आपल्या बस्ती सावरगावचे, ते म्हणले बघा ना कांदे, त्यांच्याकडे कांदे होते गेल्या वर्षीचे.
हम्म. आता आहेत माझ्याकडे पण आहेत आता कांदे, घरी खायला तेच कांदे वापरतोय आपण.
हा ना, घरी खायला तेच कांदे वापरले जातात, बरोबर आहे.
तरी त्या तुलनेत आमची जमीन म्हणजे पाणी धरणारी जास्त आहे, तरी कांदे टिकतायत.
7 गोणी ठेवल्या होत्या.
हा, तरी कांदे टिकवण क्षमता चांगली झाली.
टिकताय.
काळी जमीन आहे
आता ह्या जमिनीत आहे ना, मागच्या वर्षी आपण डायरेक्ट वाफे होते, इथून शेवटपर्यंत 150 फुटाचे वाफे होते.
हम्म.
या वर्षीच नागमोडी बांधले का आता पाण्याचा प्रॉब्लेम होत होता, इकडची साईज कमी राहायची आणि तिकडची साईज जास्त व्हायची, म्हणजे इकडं पाणीच राहत नव्हतं.
हां हां. हम्म, हम्म.
त्याच्यामुळे म्हटलं ह्या वर्षी थोडं वेगळं करू आपण, जर उत्पन्न वाढलं तर आपलाच फायदा आहे त्याच्यात.
बरोबर आहे, बरोबर.
नाहीतर गेल्या वर्षी इकडची साईज आहे ना, ही झाडं एवढी दिसत होती मागच्या वर्षी, आणि आता सगळा प्लॉट एकसारखा दिसतोय.
हा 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 हो हो.
आणि
म्हणजे कुठं
एकसारखा दिसतोय.
पोगरची संख्या पण चांगली.
पोगरची म्हणजे पात पण हे झाली, डेव्हलप झाली.
पोगर पण चांगला आहे. हो हो.
10-10 पानावरती आहे पण 10
10 नाही 11 12 पानं आहेत.
12 12 पान आहेत, 12.
11 10 11.
ती दोन पाती गेल्यात ना कडच्या,
हा.
कडच्या ज्या पहिल्या पातीत त्या गळून गेल्या, त्याचा विषय सोडून दिला तरी आता 11 पाती.
तरी आता हा 10-11 पाती आहे त्याचे.
आणि तसं आपण पाहतो तर 13-14 पाती होतात कांदा.
खूप बेस्ट. हा, 14 पाती झाल्या की मी कांद्याची साईज लगेच
14 पाती झाला साईज.
मॅच्युअर होत, मॅच्युअर होत.
लक्षात येते. हां,
आणि 2 महिन्याचाच आहे आता हा, ही कंडिशन 2 महिन्याचीच आहे. दर 8 दिवसात 2-3 पानं 2-3 पानं वाढत राहतात.
2 महिन्याची.
येतात.
बरोबर आहे, बरोबर.
हो.
चला, खूप खूप धन्यवाद आपलं.
नाही.
वापरत राहा, इतरांना सांगत राहा.